उमरखेड शहरात मोकाट कुत्र्यांवर मोहीम सुरू. उमरखेड शहरातील नागरिकांना दिलासा देणारी कारवाई. उमरखेड शहरात मोकाट कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत होता. मागील काही आठवड्यांमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांवर हल्ल्याच्या घटना घडल्यामुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. धाडस मराठी न्यूजने या विषयावर सातत्याने बातमी प्रसिद्ध केल्याने नगर परिषदेने तात्काळ कारवाईचा निर्णय घेतला. मुख्याधिकारी अजय कुरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली व स्वच्छता निरीक्षक अविनाश सिरसिया यांच्या नेतृत्वाखाली मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. नगरपालिका प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला प्राधान्य देऊन आम्ही ही मोहीम हाती घेतली आहे. कुठेही पिसाळलेले किंवा त्रासदायक कुत्रे दिसल्यास त्वरित नगरपरिषदेशी संपर्क साधावा.